तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Murtijapur शहरातील जुनी वस्ती परिसराच्या शिल्पानगरात खुसीसारखा दिसणारा जवळपास तीन फूट लांबीचा काटेरी वन्यजीव प्राणी रात्री दीड वाजताच्या सुमारास आतिश महाजन यांच्या दृष्टी दृष्टिक्षेपात पडला. त्यांनी पाडत राखण्यासाठी ठेवलेल्या सहकाऱ्याने सांगितल्यानुसार पाठलाग केला असून सदर प्राणी रोशनपुरा येथील किल्ला मस्जिदच्या कंपाऊंडमध्ये आढळला. त्यांनी प्रसंगावधान राखत वन्यजीव प्राण्यांबाबत एकशे बारा या क्रमांकावर कळवले. या माहितीवरून अकोला वन्यजीव विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ऑपरेशन राबवित सायाळ वन्यजीव प्राण्यास तात्काळ जेरबंद करून वनविभागाच्या एम एच तीस एच त्रेपन्न पस्तीस क्रमांकाच्या वाहनातून जंगलात सोडून दिले. यावेळी मनपा उपाध्यक्ष आतिश महाजन, डॉक्टर मुदस्सीर, पवनकुमार रावत, प्रथम श्रीवास, समीर खान, तुषार महाजन, राहुल खंडारे, गणेश श्रीवास, शुभम महाजन, अनिल गुप्ता, ओम गुप्ता, शुभम शर्मा आदींनी जवळपास तीन तास परिश्रम घेऊन प्रशासनास सहकार्य केलं. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळ, मूर्तिजापूर.